नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आमचा निडव्याचा प्लॉट आहे. याचेही व्हिडिओ मी फवारणी, स्प्रे सगळं शेड्यूल तुम्हाला शेअर करणार आहे मित्रांनो. आणि हा खोडव्याचा प्लॉट आहे. खोडवा आणि निडवं मित्रांनो आमचं मशीननं तुटलेलं आहे, त्यामुळं थोडं मशीननं मुळासकट उपडलेलं आहे, त्यामुळं गॅप थोडं झालं होतं, ते गॅप भरून काढलेलं आहे आम्ही आणि आता नियोजन चालू केलेलं आहे. यामध्ये मक्का पण वैरणीसाठी केलेला आहे. आणि हे पहा, मी हे आता टॉकीमध्ये पाणी भरत आहे डायरेक्ट सोळा एमच्या ड्रिपने. आता याला स्प्रे घ्यायचा आहे मित्रांनो. आज दुसरा स्प्रे घ्यायचा आहे ह्या प्लॉटला. तो कोणता घ्यायचा आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. याला बारा एकसष्ट डबल झिरो मित्रांनो, अजून फुटव्यांची संख्या व्यवस्थित करून घ्यायची आहे, मेंटेन करून घ्यायची आहे, त्यासाठी बारा एकसष्ट वापरणं गरजेचं आहे. बारा एकसष्टनं फुटवे चांगले येतात मित्रांनो. त्याचबरोबर याला आय बी एचा एक डोस घेणं गरजेचं आहे खोडव्याला, कारण फुटव्यांची संख्या आम्हाला जेवढी पाहिजे आहे त्यापेक्षा थोडी कमी आहे. त्यामुळं आय बी ए पाच ग्रॅम घ्यायचा आहे, बारा एकसष्ट डबल झिरो पंपाला शंभर ग्रॅम घ्यायचा आहे आणि इसाबियन इसाबियन पन्नास मिलीनं वापरायचं आहे. आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट जे बायोटा एक्स आहे, कोणत्याही कंपनीचं घ्या मित्रांनो, तेही पन्नास मिली वापरा, काहीही प्रॉब्लेम नाही. आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशक अशी आम्ही स्प्रे घेणार आहे खोडव्यासाठी पहिला. धन्यवाद.